सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कुडाळ तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका तुळसुली कुटवळवाडी रस्त्याला बसलाय. 1.5 कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता गेल्याच वर्षी बांधण्यात आला होता. मात्र येथील नदीला आलेल्या पुरामुळे पुलाच्या बाजूचा रस्ता कोसळून अक्षरशः पूल वाहून गेलाय. जवळपास 200 मीटरचा रस्ता कोसळून वाहून गेला, तर अर्धवट राहिलेला रस्ता धोकादायक झाला आहे. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या धोकादायक रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. सध्या रस्ता चारचाकी वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र गेल्याच वर्षी बांधण्यात आलेला रस्ता वाहून गेल्यामुळे रस्त्याच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे सिंधुदुर्गनगरी प्रतिनिधी लहू महाडेश्वर यांनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.